नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं जॉब कार्ड कसे चेक करावे जे घरकुल अनुदानासाठी लागणार आहे. पण काहींचे जॉब कार्ड तयार झाले नाही किंवा काही जणांचे जॉब कार्ड नाही, तर अशा व्यक्तींनी काय करावे? तर या जॉब कार्डकरिता तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकत नाही मित्रांनो. याकरिता आपणास हे ऑफलाईनरित्या फॉर्म भरून आपल्या ग्रामपंचायतमध्ये द्यावे लागणार आहे. पण अशा काही व्यक्ती असतील किंवा काहींना ग्रामपंचायतमध्ये देणे शक्य नसेल तर अशाने हे अर्ज गट विकास अधिकाऱ्याकडे देखील सादर तुम्ही करू शकता. तर हे अर्जाचा नमुना मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे आणि तो कशाप्रकारे संपूर्ण भरावे तेही सांगणार आहे. त्याकरिता तुम्ही तत्पूर्वी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, पाहूया फॉर्म नमुना आपण कशा प्रकारे आहे ते. तर अर्ज नमुना 1 असेल, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र कुटुंब नोंदणीसाठी करावयाचा अर्ज असेल. याच्या खाली पोचपावती देखील दिलेली आहे. हे संपूर्ण फॉर्म तुम्ही ग्रामपंचायतकडे भरून दिल्यानंतर त्याची पोचपावती तुमच्याकडे घ्यायची आहे. अशा प्रकारे हा फॉर्म असेल. कुटुंब प्रमुखाचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. जॉब कार्डासाठी जे अप्लाय करत आहात त्यांचे नाव इथे लिहा. त्यांचा अर्जाचा पूर्ण पत्ता या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. आधार कार्डप्रमाणे तुम्ही व्यवस्थितरित्या हे तुमचा पत्ता लिहून घ्या. त्याच्यानंतर फोन नंबर जे चालू आहे ते लिहून घ्या. ज्याही तुम्ही जात प्रवर्गामध्ये असाल त्या ठिकाणी तुम्ही टिकमार्क करा या चौकटी बॉक्समध्ये. त्याच्यानंतर 11 नंबरचं जे आहे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब असेल तर होय किंवा नाही करा. जर असल्यास तर दारिद्र्य रेषेखालील क्रमांक तुम्ही या ठिकाणी लिहून घ्या. माहीत नसेल तर ग्रामपंचायतीकडे असे विचारून तुम्ही तो क्रमांक या ठिकाणी लिहून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर तुमच्या कुटुंबातील जेवढेही व्यक्ती आहेत, प्रौढ व्यक्ती जे काम करणार आहेत त्यांच्यासोबत तुम्ही सगळ्यांचे एक रंगीत फोटो काढून घ्यायचा आहे. 4x6 साईजचा आकाराचा तो फोटो या ठिकाणी तुम्हाला चिटकवायचा आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता तुमच्या कुटुंबामधील जेही 18 वर्षाचे पूर्ण झालेले आहेत किंवा त्यापेक्षा जास्त आहेत जे काम करत आहेत अशा व्यक्तींचे पूर्ण नावे या ठिकाणी लिहून घ्या. कुटुंब प्रमुखाचे जे नाते आहेत ते नाते ते लिहा. स्त्री पुरुष असेल तर त्याचा उल्लेख करा. त्याचे किती वय झालेलं आहे ते त्या ठिकाणी लिहा. तुमच्या कुटुंबातील जर अपंग व्यक्ती असेल तर त्यांचाही येथे उल्लेख करा, होय किंवा नाही या प्रकारात. अशा प्रकारे संपूर्ण हे फॉर्म भरून झाल्यानंतर जेही अर्ज करत आहात त्यांची सही घ्या, नसेल तर अंगठा घ्या आणि ग्रामपंचायत सही शिक्का या ठिकाणी असेल. या ठिकाणी तुम्हाला काही भरायची आवश्यकता नाही, हे ग्रामपंचायतीसाठी दिलेलं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुमचं जॉब कार्ड तयार होईल त्यावेळेस तुम्हाला इथे संपूर्ण माहिती भरून मिळेल. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक, निवडणूक ओळखपत्र, बँक पोस्ट खाते क्रमांक असेल तर या ठिकाणी लिहा. सही अंगठा देखील तुम्ही इथे करून घ्या. अशा तऱ्हेने व्यवस्थितरित्या हा फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायतीकडून घ्यायचा हा पोचपावती आहे मित्रांनो. महात्मा राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र कुटुंब नोंदणी अर्जाची पावती ग्रामपंचायतीकडून तुमच्याकडे घ्यायची पावती आहे. जेही जॉब कार्डासाठी अप्लाय केला आहे त्यांचं नाव असेल, नोंदणी केल्याची तारीख असेल ज्या दिवशी तुम्ही दिलेले आहेत, दिनांक, ठिकाण जे असेल, ग्रामपंचायतीची सही शिक्का आहे ते तुम्ही अवश्य घ्या मित्रांनो. अशानंतर तुमच्याकडे हे पोचपावती व्यवस्थितरित्या सांभाळून ठेवा, हे पुढे तुम्हाला उपयोगाचे लागणार आहे. याच्यानंतर खालच्या साईडला इथे टीप दिलेली आहे, मजूर कुटुंबाने नोंदणीसाठी ग्रामसेवकाकडे द्यावयाचे अर्ज आहे. हा अर्ज तर तुम्ही देणार आहातच. ग्रामसेवक अनुपस्थित असल्यास किंवा ग्रामसेवकाकडे ग्रामपंचायतमध्ये अर्ज देणे शक्य नसल्यास तुम्ही हे गट विकास अधिकाऱ्याकडे देखील हा अर्ज सादर करू शकता. जर हा अर्जाचा नमुना तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही हे कोऱ्या कागदावर देखील लिहून ते सादर करू शकता. त्यापेक्षा या फॉर्मची PDF link मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करून हे प्रिंट काढून घ्या आणि हे व्यवस्थितरित्या फॉर्म भरून तुम्ही सबमिट करू शकता. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण ह्या व्हिडिओच्या नंतर तुम्ही गेला तर हा चॅनल तुम्हाला पुन्हा भेटणार नाही, कारण माझ्या चॅनलवरती वेळोवेळी तुम्हाला अशा PDFs files, GRs असेल, काही अपडेट्सच्या माहिती असेल किंवा अशा काही अर्जाचे नमुने असतील तर माझ्या व्हिडिओवरती तुम्हाला भेटत राहतील मित्रांनो. त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. या कार्डाचा वापर आपल्याला घरकुल योजनेसाठी असेल, विहीर अनुदान असेल, फळबाग लागवड असेल किंवा असले आणखी काही योजना आहेत ते रोजगार हमी मार्गे राबवण्यात येतात. या सगळ्या कामासाठी हे जॉब कार्ड असणे अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, एक डेमो दाखवतो कशा प्रकारे आपल्याला हे तयार झालं आहे की नाही जॉब कार्ड, तर कसं चेक करायचं ते तुम्हाला दाखवतो. मी दिलेल्या वेबसाईट लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे गव्हर्नमेंटचा ग्रामीण विकास मंत्रालयाचा पेज ओपन होईल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जनरेट रिपोर्ट या ठिकाणी क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर आपलं राज्य निवडून घ्या. इथून महाराष्ट्र राज्य आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घेतल्यानंतर या ठिकाणी दिलेले जे फायनान्शियल इयर आहे 2024 ते 2025 असे निवडून घ्या. त्यानंतर डिस्ट्रिक्ट जे जिल्हा आहे जिल्हा निवडून घ्या, तालुका निवडून घ्या, तुमची ग्रामपंचायत जे असेल ते ग्रामपंचायत निवडून घेऊन या प्रोसीड बटनावरती क्लिक करून घ्या. अशा प्रकारे पुन्हा दुसरा पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तर 5 नंबरचा जो दिलेला आहे रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन रजिस्टर, तर याच्यावरती क्लिक करून घ्या. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता अशा प्रकारे तुमची ही लिस्ट नवीन तयार झालेली दिसेल. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.